बघा, आज आपल्याला या ठिकाणी संयुक्त क्रियापद जे आहे, ही संयुक्त क्रियापदाची संकल्पना समजून घ्यायची आहे. मग नेमकं संयुक्त क्रियापद कशाला म्हणायचं, हे संयुक्त क्रियापद तयार कसं होतं, त्याला ओळखायचं कसं, या सगळ्या संकल्पना ज्या आहेत त्या आज आपल्याला या लेक्चरमध्ये समजून घ्यायच्या आहेत. तर सगळ्यांनी इकडे नीट लक्ष देऊन ऐकायचं आहे. हे जे संयुक्त क्रियापद जे आहे, हे संयुक्त क्रियापद तुम्हाला समजून घेण्याच्या अगोदर या ठिकाणी काही कन्सेप्ट आहेत, त्या अगोदर समजून घ्यावे लागतील. त्याच्यापैकी पहिला आहे पहा धातू साधित. आलं लक्षामध्ये? हे धातू साधित म्हणजे काय हे आपल्याला या ठिकाणी अगोदर समजून घ्यावं लागेल. धातू साधित नेमकं म्हणायचं कशाला, ठीक आहे. त्याचं कारण असं आहे, हे कशासाठी आपल्याला समजून घ्यायचं आहे, कारण संयुक्त क्रियापद जे आहे, हे संयुक्त क्रियापद हे धातू साधित आणि सहाय्यकारी क्रियापद या दोघांच्या एकत्रीकरणातून ते बनतंय. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. म्हणजे धातू साधित आणि सहाय्यकारी क्रियापद हे दोन शब्द एकत्रित येऊन हे संयुक्त क्रियापद जे आहे, हे संयुक्त क्रियापद तयार होतं. त्याच्यामुळं अगोदर आपल्याला धातू साधित म्हणजे काय ते आपण सर्वप्रथम या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पहा, ठीक आहे. धातू साधित म्हणजे काय, तर पहा, मूळ धातू असतो ना धातू, ठीक आहे, मूळ धातू क्रियापदातला जो मूळ धातू असतो, ठीक आहे, या मूळ धातूला या ठिकाणी कृत प्रत्यय लागतात. कसले प्रत्यय म्हणालो मी? कृत प्रत्यय. कृत प्रत्यय लागल्याच्या नंतर धातू साधित तयार होतं. पहा, काय तयार होतं? धातू साधित तयार होतं. मग हे कसं तयार होतं, तर आता सगळ्यांनी जरा इकडे नीट लक्ष देऊन ऐकायचं काम करा. बघा, मी एखादा या ठिकाणी धातू घेतला क्रियापदाचा, ठीक आहे. समजा मी या ठिकाणी बुड हा धातू घेतला, ठीक आहे, बुड, ठीक, आणि याला या ठिकाणी मी ताना हा प्रत्यय लावला. मग या ठिकाणी शब्द काय तयार झाला बरोबर? हो, बुडताना. काय तयार झाला सांगा बरं? बुडताना असा शब्द तयार झाला. मग मूळ धातू कोणता आहे ह्याच्यातला? बुड. त्याला लागलेला प्रत्यय कोणता आहे? ताना. ताना या प्रत्ययाला कसला प्रत्यय म्हणणार तुम्ही? कृत प्रत्यय. कसला म्हणणार? कृत प्रत्यय. मग मूळ धातूला कृत प्रत्यय लागल्याच्या नंतर काय तयार होते सांगा बरं? धातू साधित. आलं लक्षामध्ये? मग बुडताना हे काय तयार झालं? धातू साधित. आता आणखीन एक महत्वाचा मुद्दा या ठिकाणी लक्षात ठेवायचा, हे जे धातू साधित असतं, हे धातू साधित जे आहे, हा धातू साधित हा क्रियावाचक शब्द असतो. कसा असतो शब्द? क्रियावाचक शब्द असतो. क्रियावाचक शब्द म्हणजे काय, तर या शब्दातून क्रिया जी आहे ती क्रिया व्यक्त होत असते. आता बुडताना या शब्दातून कोणती क्रिया व्यक्त होत आहे, तर बुडण्याची क्रिया व्यक्त होत आहे. बुडताना या शब्दातून कोणती क्रिया व्यक्त होत आहे, तर या ठिकाणी बुडण्याची क्रिया जी आहे ती बुडण्याची क्रिया या ठिकाणी व्यक्त होत आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. आणि बुडताना हा शब्द या ठिकाणी क्रियावाचक शब्द बनलेला आहे.
हा क्रियावाचक शब्द असतो खरा, परंतु हा क्रियावाचक शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही. वाक्याचा अर्थ काय करत नाही? पूर्ण करत नाही. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. पहा, शब्द क्रियावाचक आहे परंतु वाक्याचा अर्थ पूर्ण करू शकत नाही. परत एकदा सांगतो की धातू साधित म्हणायचं कशाला. पहा, ज्या वेळेला क्रियापदाच्या मूळ धातूला कृत प्रत्यय लागतो आणि हा कृत प्रत्यय लागल्याच्या नंतर तो शब्द धातू साधित बनतो आणि हा धातू साधित नावाचा शब्द क्रियावाचक असतो, म्हणजे त्याच्यातून क्रिया जी आहे ती क्रिया व्यक्त होते, परंतु तो वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही. मग वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही याचं उदाहरण आता आपण या ठिकाणी समजून घेऊयात. सगळ्यांनी जरा इकडे नीट लक्ष देऊन ऐकायचे पहा. ठीक आहे, बघा मी या ठिकाणी असं म्हटलं पहा, मी त्याला बुडताना, मी त्याला बुडताना. ठीक आहे, आता मला एक गोष्ट सांगा या ठिकाणी, मी त्याला बुडताना असं मी या ठिकाणी म्हणतोय, मी त्याला बुडताना, मी त्याला बुडताना, मी त्याला बुडताना, वाक्याचा अर्थ पूर्ण झालाय का? वाक्याचा अर्थ पूर्ण झालाय का? तर वाक्याचा अर्थ पूर्ण झालेला नाही. परंतु या ठिकाणी बुडताना हा शब्द क्रिया दाखवालाय की नाही? कशाची क्रिया दाखवालाय? बुडण्याची. आलं लक्षामध्ये? परंतु वाक्याचा अर्थ पूर्ण करतोय का? वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही. म्हणून बुडताना या शब्दाला आता तुम्ही या ठिकाणी काय म्हणणार सांगा बरं, काय म्हणणार सांगा पटकन? धातू साधित. आलं लक्षामध्ये? काय म्हणणार त्याला? धातू साधित. येते लक्षामध्ये? वाक्याचा अर्थ पूर्ण करतो का तो? नाही. येते लक्षामध्ये? ठीक आहे. परंतु आता मी असं म्हटलं पहा, तो पाण्यात बुडाला, तो पाण्यात बुडाला. तर या बुडाला या शब्दामधला ही मूळ शब्द कोणता आहे? बुड हा धातू आहे ना, आलं लक्षामध्ये? परंतु आता वाक्याचा अर्थ पूर्ण व्हायलाय की नाही व्हायलाय? बरोबर आहे. म्हणजे या ठिकाणी बुड जे आहे या ठिकाणी पण क्रिया दाखवतच आहे, परंतु या ठिकाणी मात्र त्यानं वाक्याचा अर्थ पूर्ण केलेला आहे. वाक्याचा अर्थ काय झालाय? पूर्ण झालेला आहे. मग अशा शब्दाला आपण क्रियापद असं म्हणावं. काय म्हणावं? क्रियापद असं म्हणावं. येते लक्षामध्ये? ठीक आहे. म्हणजे जो क्रिया दाखवतो आणि वाक्याचा अर्थही पूर्ण करतो त्या शब्दाला आपण क्रियापद असं म्हणावं. परंतु जो क्रियावाचक शब्द आहे परंतु तो वाक्याचा अर्थ पूर्ण करू शकत नाही, ठीक आहे, त्याला आपण काय म्हणावं? धातू साधित असं म्हणावं. या धातू साधिताच्या बाबतीमध्ये आपलं लय लंब लेक्चर होईल, ठीक आहे बरं का. परंतु या ठिकाणी आपल्याला संयुक्त क्रियापद समजून घ्यायचं आहे. मग सध्या तुम्हाला धातू साधिताबद्दलची एवढीच माहिती सफिशियंट आहे, गरजेची आहे. ठीक आहे. आता आपण येऊयात कुठं माहिती आहे का? ठीक आहे, संयुक्त क्रियापदाकडे. कुठे येऊया आता? संयुक्त क्रियापदाकडे. ठीक आहे, आलं लक्षामध्ये? मग आता मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो पहा, बघा इकडं हे जे संयुक्त क्रियापद आहे, आता तुम्हाला जर असं जर विचारलं, हे संयुक्त क्रियापद तयार कसे होते, तर हे जे संयुक्त क्रियापद जे आहे, हे संयुक्त क्रियापद तुम्ही पक्क लक्षात ठेवायचं पहा. हे संयुक्त क्रियापद दोन शब्दापासून तयार होतं. त्याच्यातला पहिला शब्द असतो धातू साधित, लक्षामध्ये, आणि त्याच्यानंतर दुसरा शब्द असतो सहाय्यकारी क्रियापद. ठीक आहे, सहाय्यकारी क्रियापद, लक्षामध्ये. असे हे दोन शब्द असतात आणि या दोन शब्दाच्या एकत्रीकरणातून जे आहे काय तयार होते पोरं हो? संयुक्त क्रियापद तयार होतं. लक्षामध्ये काय तयार होतं? संयुक्त क्रियापद तयार होतं. परत तुम्हाला या ठिकाणी सांगतो पहा, धातू साधित आणि सहाय्यकारी क्रियापद हे दोन एकत्र आल्याच्या नंतर काय तयार होतंय? संयुक्त क्रियापद तयार होतं. आलं लक्षामध्ये? मग आता इकडे पहा, या संयुक्त क्रियापद जे आहे ना, याच्या बाबतीमध्ये एक महत्वाचा मुद्दा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचा आहे. या संयुक्त क्रियापदामधून, या संयुक्त क्रियापदामध्ये शब्दांची संख्या किती असते? दोन शब्द असतात. शब्द किती असतात त्याच्यामध्ये? हे दोन शब्द असतात. ठीक आहे. आणि हे दोन शब्द जे आहेत या ठिकाणी शब्द जरी दोन असले तर या संयुक्त क्रियापदामधून जी क्रिया जी असते का, क्रिया मात्र एकच व्यक्त होते. एकच क्रिया एकच व्यक्त होते. ठीक आहे, एकच क्रिया त्याच्यातून व्यक्त होते. येते लक्षामध्ये? हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यातून एकच क्रिया व्यक्त झाली तरच ते संयुक्त क्रियापद होऊ शकते. त्याच्यातून जर दोन क्रिया जर व्यक्त होत असतील त्या दोन शब्दामधून, तर मग ते संयुक्त क्रियापद असू शकत नाही. हळूहळू सगळं समजून सांगतो. आता या संयुक्त क्रियापदामध्ये जे आहे, हे जे धातू साधित जे असतो का, या संयुक्त क्रियापदातील मुख्य क्रियावाचक शब्द कोणता, मुख्य क्रियावाचक शब्द कोणता असा तुम्हाला त्या ठिकाणी प्रश्न परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर संयुक्त क्रियापदातील मुख्य क्रियावाचक शब्द जो असतो तो धातू साधित असतो. आणि विधानाचा अर्थ, धातू साधित वाक्याचा अर्थ पूर्ण करू शकत नाही, हे तुम्हाला मी आताच सांगितलं. धातू साधित वाक्याचा अर्थ पूर्ण करते का? नाही ना करत. आलं लक्षामध्ये? मग हे जे सहाय्यकारी क्रियापद जे आहे, हे सहाय्यकारी क्रियापद हे विधानाचा अर्थ पूर्ण करते. तुम्हाला असा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो पहा, विधानाचा अर्थ पूर्ण करते. विधानाचा अर्थ पूर्ण कोण करते? तर हे सहाय्यकारी क्रियापद जे आहे, हे सहाय्यकारी क्रियापद विधानाचा अर्थ पूर्ण करते. येते का लक्षामध्ये? ठीक आहे. परंतु या संयुक्त क्रियापदामधून क्रिया किती व्यक्त होते रे बरोबर? हो, एकच क्रिया व्यक्त होते. आलं लक्षामध्ये? काय अडचण इथपर्यंत समजलं? आता मी तुम्हाला एक उदाहरण देतो आणि ते उदाहरण या ठिकाणी समजून सांगतो. आलं लक्षामध्ये? बघा इथं काय म्हणालो आता मी, असं म्हणालो, <clears throat> बाळ बाळ एवढा लाडू, एवढा लाडू खाऊन टाक. ठीक आहे, बाळ एवढा लाडू खाऊन टाक. आता तुम्हाला जर या ठिकाणी क्रियापद कोणतं आहे वाक्यातलं असं जर विचारलं तर वाक्यातलं क्रियापद आधी महत्वाचा मुद्दा या ठिकाणी समजून घ्या. क्रियापद कोणतं आहे असं जर विचारलं तर ते एक पर्याय देते पा आपल्याला खाऊन, दुसरा पर्याय देते पा टाक, तिसरा पर्याय देईल पा खाऊन टाक. तर तुम्हाला वाक्यातलं क्रियापद जर ओळखायला जर सांगितलं तर हे संयुक्त क्रियापद आहे, मग ह्याचं तुम्हाला उत्तर खाऊन टाक असं द्यावं लागेल. ठीक आहे, फक्त खाऊन किंवा टाक असं नाही. ठीक आहे, आलं लक्षामध्ये? आता या ठिकाणी आपण बघूया हे खाऊन टाक जे आहे हे खाऊन टाक हे संयुक्त क्रियापद आहे की नाही, बरं का. मी आता एवढंच म्हणालो तुम्हाला, बाळ एवढा लाडू खाऊन, बाळ एवढा लाडू खाऊन, बाळ एवढा लाडू खाऊन, वाक्याचा अर्थ पूर्ण आहे का अपूर्ण आहे सांगा? अपूर्ण का पूर्ण? अपूर्ण आहे ना. ठीक आहे, म्हणजे खाऊन हा शब्द जो आहे तो वाक्याचा अर्थ पूर्ण करतोय का? पण खाऊनच्या पुढे टाक हा जो शब्द जो आहे हा टाक शब्द वाक्याचा अर्थ पूर्ण करतोय की करत नाही सांगा पटकन. करतोय की करत नाही? करतोय ना. ठीक आहे, मग याच्यामध्ये मूळ धातू कोणता आहे? धा, खा आहे. मूळ धातू कोणता आहे? खा आहे. आणि त्याला कोणता प्रत्यय लागला इथं? ऊन हा प्रत्यय लागलेला आहे. आणि लक्षामध्ये? मग या ठिकाणी मला सांगा, खाऊन हा शब्द जो आहे त्याला काय म्हणायचं आपण? धातू साधित. काय म्हणायचं सांगा बरं पोरं हो? धातू साधित असं म्हणायचं. आणि वाक्यातला मुख्य क्रियावाचक शब्द, सॉरी संयुक्त क्रियापदातला मुख्य क्रियावाचक शब्द कोणता असतो रे? कोणता असतो? धातू साधित. कोणती क्रिया दाखवायला या ठिकाणी? खाण्याची. आलं लक्षामध्ये? आता दुसरा आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा पहा, हे टाक जे आहे हे टाक या ठिकाणी काय बरोबर? सहाय्यक क्रियापद आहे. कसलं क्रियापद आहे? सहाय्यक क्रियापद आहे किंवा सहाय्यकारी क्रियापद आहे. कारण या ठिकाणी टाक हा जो शब्द आहे हा टाक शब्द काय करताय? वाक्याचा अर्थ जो आहे तो अर्थ पूर्ण करण्याचं काम करताय. आणि या ठिकाणी खाऊन हा शब्द जो आहे तो क्रिया दाखवण्याचं काम करताय. एक क्रिया दाखवते, क्रिया कोण दाखवताय बोला पटकन? धातू साधित. आणि वाक्याचा अर्थ पूर्ण कोण करताय? सहाय्यकारी क्रियापद. आलं लक्षामध्ये? मग आता या ठिकाणी हे धातू साधित आणि हे सहाय्यकारी क्रियापद, म्हणून हे खाऊन टाक जे आहे हे खाऊन टाक एवढं हे कसलं क्रियापद झालं सांगा? संयुक्त क्रियापद. आणि याच्यातून एकच क्रिया व्यक्त व्हाली की नाही? कोणती क्रिया व्यक्त व्हाली? खाण्याची का टाकण्याची? खाण्याची, एकच क्रिया. आता खा आणि टाक असं आहे का? नाही. ठीक आहे, खा आणि टाक अशा प्रकारचं नाही. ठीक आहे, म्हणून खाऊन टाक जे आहे हे काय आहे? संयुक्त क्रियापद जे आहे हे संयुक्त क्रियापद आहे. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, आता पहा मी दुसरं उदाहरण या ठिकाणी असं म्हटलं पहा, बाळ एवढा लाडू खाऊन जा असं जर म्हटलं मी, खाऊन जा म्हटल्याच्या नंतर क्रिया किती व्हायला आता? दोन.
खाण्याची आणि जाण्याची. मग अशा वेळेला त्याला आपल्याला संयुक्त क्रियापद म्हणता येईल का? म्हणता येईल का? हे समजलं का नाही समजलं? समजलं? ठीक आहे. आता दुसरं उदाहरण बघा, मी इथे देतो. ठीक आहे, बघा, तू दररोज वर्तमानपत्र वाचत. आता मी एवढंच लिहिलं, तू दररोज वर्तमानपत्र वाचत. वाक्याचा अर्थ पूर्ण आहे की अपूर्ण आहे? अपूर्ण आहे. आणि मी आता पुढे असं केलं पा, तू दररोज वर्तमानपत्र वाचत जा. वाचत जा म्हणजे वाच, क्रिया किती व्यक्त झाली? एक. ठीक आहे. मग याच्यातला वाचत हा जो शब्द आहे हा कशाचं काम करायला पूर्व सांगा. अरे बोला पटकन. धातू साधित, कारण वाक्याचा अर्थ पूर्ण करत नाही पण क्रिया दाखवत आहे. आणि जा जे आहे हे जा काय आहे? सहाय्यकारी क्रियापद आहे. ठीक आहे, सहाय्यकारी क्रियापद आहे. ठीक आहे, आलं लक्षामध्ये? आणि वाचत जा हा एवढा शब्द या ठिकाणी काय झाला बरोबर? संयुक्त क्रियापद. आता या संयुक्त क्रियापदातून एकच क्रिया व्यक्त होत आहे. कोणती होत आहे? एकच क्रिया, वाचण्याची. वाचणे जी आहे ही एकच क्रिया याच्यातून व्यक्त होत आहे. आलं लक्षामध्ये तुमच्या सगळ्यांच्या? संयुक्त क्रियापद कळालं मग? ठीक आहे. आता आपण पुढचा महत्वाचा मुद्दा या ठिकाणी बघूयात. ठीक आहे, हा चला.